समाजोपयोगी कार्याचा आदर्श ठेवत सम्राट अशोकनगर येथील न्यू गणेश तरुण मंडळाने यंदाही एक वेगळा उपक्रम राबवून शहरवासियांचे कौतुक मिळवले आहे. यंदा मंडळाने वाहतुकीचे नियम पाळा या संदेशावर आधारित जनजागृतीपर देखावा उभारून नागरिकांना प्रबोधन केले. गणेश उत्सव काळात शहरवासियांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विशेष म्हणजे गणेश उत्सवासाठी जमा झालेल्या वर्गणीतून उरलेली रक्कम मंडळाने इचलकरंजी नागरिक मंच संचलित अन्नदान श्रेष्ठदान उपक्रमाला भेट स्वरूपात दिली. इनामतर्फे गेल्या 4 वर्षापासून हा उपक्रम राबवला जात असून त्याद्वारे दररोज 50 गरजू नागरिकांना दोन वेळचे जेवण पोहोचवले जाते. लोकमान्य टिळकांनी अपेक्षित केलेल्या समाज प्रबोधन व लोकसेवेच्या संकल्पनेतून गणेशोत्सव साजरा करणाऱ्या या मंडळाने दाखवलेला मार्ग इतर मंडळांनीही आदर्श म्हणून घ्यावा अशी भावना शहरभर व्यक्त होत आहे. यावेळी मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांकडून मदतनिधी इनाम सदस्यांकडे सुपूर्त करण्यात आला. अशा उपक्रमाची आजच्या काळात खरी गरज असून इतर मंडळांनीही या प्रेरणादायी पावलाचा आदर्श घ्यावा अशीच सर्वत्र अपेक्षा आहे.